गौरीसाठी दुसऱ्या दिवशीचा म्हणजे गौरी पूजनाच्या गोडाच्या नैवेद्यामध्ये खीर आणि मोदक यासोबतच पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून माझ्या घरी बनवला जातो. तर हा पुरणपोळीचा नैवेद्य अगदी अर्ध्या तासामध्ये आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक अगदी झटपट कसा करायचा ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी एक वाटी अगदी शिगोशिग भरून हरभऱ्याची डाळ अर्ध्या तासापूर्वी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे. डाळ अशी भिजवून घेतली की अगदी मऊसूद शिजते आणि पटकन शिजते. यासोबतच वरणासाठी इथे मी थोडीशी मूग डाळसुद्धा पाण्यामध्ये भिजत घातली होती. यामध्ये पाणी घालते. तर इथे मी फक्त मूग डाळ घेतलेली आहे वरणासाठी, तुम्ही तूर डाळ घेऊ शकता किंवा सगळ्या डाळी मिक्स घेतला तरी चालतील. बिना फोडणीचं गोडाचं वरण हे मी बनवणार आहे आणि डाळ शिजतानाच याच्यामध्ये मी जिरं, हळद, हिंग, थोडीशी साखर, थोडंसं तेल आणि मीठ टाकून ही डाळ शिजवून घेणार. म्हणजे नंतर आपण थोडंसं पाणी टाकून उकळलं की आपलं हे वरण तयार होतं. आता एका कुकरच्या डब्यामध्ये मी तांदूळ घेते. तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून यामध्ये गरजेनुसार म्हणजे तांदळाच्या दुप्पट पाणी घालून यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान ढवळून घेते. आता मोठा कुकर घेतलेला आहे, यामध्ये खाली स्टँड ठेवलेला आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि सगळ्यात आधी इथे मी डाळीचा जो डबा आहे, हरभरा डाळ जी भिजवून घेतली होती त्याचा डबा ठेवलेला आहे. यानंतर भाताचा डबा ठेवलेला आहे, याच्यावरती वरणाचा डबा ठेवलेला आहे आणि इथे मी बटाटे स्वच्छ धुवून असे कट करून घेतलेले आहेत. हे बटाटे वाफेवरती शिजवणार आहे, यामुळे असे कट दिले की बटाटे चांगले शिजतात. तर आता झाकण लावून मोठ्या गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेते. डाळ भिजवून घेतलेली आहे त्याच्यामुळे 3 शिट्ट्या इथे पुरेशा आहेत. तुम्ही डाळ जर भिजवून घेतला नसाल तर एखाद दुसरी शिट्टी जास्त देऊन घेऊ शकताय. कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक भिजवणार आहोत. यासाठी इथे मी 2 ते 2.5 वाटी ही कणिक घेतलेली आहे. गव्हाचं पीठ आहे हे, यामध्ये मैदा मी मिक्स केलेला नाही आहे. तर हे पीठ आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर हा कोंडा आपल्याला बाजूला काढायचा आहे, म्हणजे पोळी अगदी मऊसूद होते. इथे 1 वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली होती, 2 ते 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून छान मिक्स करून घेतलं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा अगदी घट्ट करायचा नाही किंवा अगदीच सैलसर करायचा नाही आहे. चपातीचं जे आपण कणिक भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. कणकेचा असा गोळा तयार झाल्यानंतर थोडंसं पाणी लावून हा गोळा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छान असा मळून घ्यायचा आहे. कणिक अशी मळून घेतल्यामुळे अगदी छान लवचिक होते आणि त्यामुळे पोळीसुद्धा अगदी मऊसूद होते. तर अगदी 2 ते 3 मिनिट पाण्याच्या हाताने आपल्याला हा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. हा गोळा अगदी 2 मिनिटे मी पाण्याच्या हाताने मळून घेतला आणि आता याच्यावरती झाकण लावून सगळी तयारी होईपर्यंत हा गोळा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे.
तर आता कटाच्या आमटीसाठी इथे मी वाटण बनवते. खूप जास्त मसाले न वापरता अगदी साधी आमटी करणार आहे. यासाठी इथे मी फक्त खोबरं, जिरं आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. याचं पाणी न टाकता असं हे ओबडधोबड वाटण बनवून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले, आलं याचा वापर करू शकता. भाजीसाठी इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे, आलं लसूण थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, मिरची चिरून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कुकर होईपर्यंत ही सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. आता कुकर थंड झालेला आहे आणि आता हे काढून घेऊयात. वरच्या प्लेटमध्ये वाफेचं पाणी पडलेलं आहे, ते अलगद काढायचं आहे, नाहीतर मग भातामध्ये पाणी पडतं. तर भाताचा डबा बाजूला काढलेला आहे आणि ही डाळ चांगली शिजलेली आहे, ही सुद्धा बाजूला काढायची आहे. आता भात आपण असाच गरम राहण्यासाठी कुकरमध्ये ठेवून देऊयात. तर आता या शिजलेल्या डाळीतील येळवणीचं पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे. तर खूप जास्त पाणी आपण घातलं नव्हतं, तर काय करायचं, गरम केलेलं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर पाण्यामध्ये डाळ अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे आमटीसाठी येळवणीचं जे पाणी आहे ते निघतं. तुम्हाला आमटी किती करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालू शकताय. आता ही डाळ जी आहे ही चाळणीवरती ओतायची, म्हणजे डाळ बाजूला होते आणि येळवणीचं पाणी बाजूला होतं. सगळी डाळ चाळणीवरती काढलेली आहे. हे जे पाणी निघालेलं आहे तर याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. डाळ अशीच 1-2 मिनिटे बाजूला ठेवायची, याच्यातील सगळं पाणी निघून जातं. बटाटे सोलून कट करून घेतलेले आहेत. वरणाची डाळ चांगली शिजलेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते. डाळ खूपच घट्ट आहे, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही डाळ आता आपल्याला उकळून घ्यायची आहे, कारण सगळं साहित्य आपण डाळ शिजवताना यामध्ये घातलेलं आहे. अगदी 2 मिनिटे चाळणीवरती ही डाळ मी ठेवली होती. तर आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ही सगळी डाळ मी काढून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी साखर घालते. या वाटीने अगदी शिगोशिग भरून मी डाळ घेतली होती, तर एवढीच आपल्याला साखर घालायची आहे. पण इथे मी सपाट वाटी साखर घेतलेली आहे, कारण थोडासा गूळ यामध्ये मी वापरणार आहे. तर इथे मी साखर आणि थोडासा गूळ वापरणार आहे. तुम्ही फक्त साखर वापरू शकता किंवा फक्त गूळ वापरला तरी चालेल. तर आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर इथे अगदी बारीक असं हे पुरण मी वाटून घेतलेलं आहे. हे पुरण आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कढईमध्ये हे सगळं पुरण मी काढून घेते. पोळी अगदी स्वादिष्ट होण्यासाठी इथे मी 1 चमचा बडीशेप, 1 वेलची, एक छोटासा तुकडा सुंठेचा आणि एक छोटासा तुकडा जायफळीचा घेतलेला आहे. हे सगळं मी खलबत्त्यामध्ये बारीक असं कुटून घेतलेलं आहे आणि ही पावडर आपल्याला या पुरणामध्ये घालायची आहे. यामुळे पोळी अगदी खमंग आणि अगदी स्वादिष्ट लागते. तर आता हा पुरण आपण शिजवून घेणार आहोत. गॅसवरती ही मी कढई ठेवलेली आहे. मध्यम गॅसवरती अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा पुरण शिजून तयार होतो. तर ही पुरणाची कढई मी साईडच्या गॅसवरती ठेवते आणि या गॅसवरती मी आमटी आणि वरण बनवून घेते आणि अधूनमधून हा पुरणसुद्धा ढवळून घेते. एका बाजूला हा पुरण होत आहे आणि दुसऱ्या बाजूला मी आमटी सगळ्यात आधी करून घेते. तर इथे पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे. जिरं इथे मी वाटणामध्ये वापरल्यामुळे फोडणीमध्ये घातलेलं नाही आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या, कढीपत्ता घातला, थोडासा हिंग घातला आणि हळद घातलेली आहे. यानंतर खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं तर हे सगळं वाटण यामध्ये घालून अगदी बारीक गॅसवरती हे परतून घेतलं. यानंतर तिखट घातलं, हे सुद्धा अगदी हलकंसं परतून घेतलेलं आहे. तिखट घातल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर मग तिखट जळतं.
तर आता ही जी आपण येळवणी काढून ठेवली होती डाळीची ती सगळी घातलेली आहे. तुम्हाला जर ही आमटी वाढवायची असेल तर यामध्ये गरम पाणी घालू शकताय. तर ही कटाची आमटी मला अगदी साधी आणि पातळ आवडते. तुम्हाला जर ही आमटी दाटसर करायची असेल किंवा वाढवायची असेल तर खोबऱ्याचं वाटण पाणी टाकून अगदी बारीक पेस्ट बनवा आणि त्याच्यामध्येच थोडीशी शिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा घाला, म्हणजे आमटी वाढवता येईल किंवा छान दाटसर होईल. यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आमटीला चांगली उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करून ही आमटी मी बाजूला ठेवते. आवडत असेल तर यामध्ये थोडंसं गोडा मसालासुद्धा घालू शकताय. आमटी काढल्यानंतर वरण उकळायला ठेवलेलं आहे. डाळ शिजवतानाच सगळे जिन्नस घातले होते, त्यामुळे आता हे वरण फक्त आपल्याला उकळायचं आहे. वरण उकळल्यानंतर शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे वरण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून हे काढून घेते. दुसऱ्या बाजूला हे पुरणसुद्धा मी अधूनमधून ढवळून छान शिजवून घेतलेलं आहे. पुरण छान दाटसर झालेलं आहे. हे पुरण आता तयार आहे. तर हे पुरण तयार आहे हे ओळखायचं कसं, तर एखादी पळी किंवा चमचा असा पुरणामध्ये उभा करायचा. चमचा उभा राहतोय म्हणजे हे पुरण अगदी परफेक्ट तयार आहे. तर आता हे पुरण एखाद्या ताटामध्ये काढून पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड होईल. हे पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण पापड आणि कुरडई तळून घेऊयात. पापड आणि कुरडई तळून घेतल्यानंतर याच कढईमध्ये मी बटाट्याची भाजी करणार आहे. बटाट्याच्या भाजीची सगळी तयारी आधीच करून ठेवलेली आहे. तर इथे पापड आणि कुरडई तळून झाल्यानंतर जास्तीचं जे तेल आहे ते मी काढून घेणार आहे. सगळे पापड तळून झाल्यानंतर जास्तीचं तेल मी काढून अगदी 2 चमचे तेल शिल्लक ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. यानंतर हिरवी मिरची, आलं आणि लसूण जे ठेचून घेतलं होतं ते घातलं. यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा इथे मी कच्चाच ठेवलेला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये शिजवलेला आणि काप केलेला बटाटा घातलेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटे बटाट्याची भाजी मी बारीक गॅसवरती परतून घेतली. शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली आणि ही बटाट्याची भाजी आपली तयार आहे. पुरण पूर्णपणे थंड करून एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. कणिक भिजायला ठेवली होती, चांगली भिजलेली आहे. तर पुन्हा एकदा तेलाच्या हाताने 2 मिनिटे ही कणिक आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे. कणिक या पद्धतीने तुम्ही जर मळून घेतला तर अगदी मऊ लुसलुशीत अशी तुमची पुरणपोळी तयार होईल. तर 2 ते 3 मिनिटे तेलाच्या हाताने हे कणिक मी चांगलं असं मळून घेते. कणिक जितकी मळून मऊसूद कराल तितकीच पुरणपोळीसुद्धा अगदी मऊसूद तयार होईल. तर इथे मी 2 ते 3 मिनिट मळून हा गोळा अगदी मऊसूद करून घेतलेला आहे. तर पुरणपोळीसाठी हा आपला कणकेचा गोळा तयार आहे, अगदी छान सॉफ्ट झालेला आहे. तर पुरणपोळीची कणिक अशा पद्धतीने थोडीशी ताणून किंवा लांबवून बघायची. अशी पुरणपोळीची कणिक लांबली पाहिजे, म्हणजे पुरणपोळीसाठी आपली ही कणिक अगदी परफेक्ट अशी तयार आहे. तर हा गोळा आपला तयार आहे, हा सुद्धा मी काढून घेते आणि आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊयात. पोळी लाटण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ थोडंसं ताटामध्ये चाळून घेतलेलं आहे आणि आता या कणकेचा एक छोटा गोळा काढून घेते. चपाती बनवताना जेवढा आपण गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा छोटा गोळा आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. याची वाटी बनवायची आहे. वाटी तुम्हाला जशी जमते त्या पद्धतीने करून घ्या.
हाताला जर पीठ लागत असेल तर थोडंसं हे गव्हाचं पीठ आपण कोरडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये घोळवून अशी वाटी बनवायची आहे आणि आता याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. कणकेचा जो गोळा आपण बनवलेला आहे तेवढा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा हा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पोळी जी आहे अगदी गुबगुबीत होते आणि अगदी छान गोड होते. तर हा गोळा अशा पद्धतीने कणकेमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. कणिक चांगल्या प्रकारे मळली गेली असेल किंवा अगदी लवचिक अशी कणिक झाली की अगदी दुप्पट पुरण या कणकेमध्ये बसतो. तर पुरण भरून अशा प्रकारे ही कणकेची वाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि जास्तीचं हे जे कणिक वरती आलेलं आहे ते आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे आणि याचं तोंड किंवा हे जे टोक आहे हे व्यवस्थित बंद करून दाबून घ्यायचं आहे आणि हा गोळा अशा पद्धतीने थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळ्या बाजूला एकसारखं पसरलं जातं. थोडंसं पिठामध्ये घोळवून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं, पुरण सगळ्या बाजूला एकसारखा पसरला जातो. तर आता हा गोळा पुन्हा एकदा या कोरड्या पिठामध्ये मी घोळवून घेते आणि आता आपण पुरणपोळी लाटून घेऊयात. पुरणपोळी अगदी हलक्या हाताने आणि सगळ्या बाजूने एकसारखी लाटून घ्यायची. पोळी लाटताना अधूनमधून जर गरज पडली तर थोडंसं पीठ तुम्ही लावून घेऊ शकता. पोळीची कणिक अगदी छान अशी मी मळून घेतली होती. अशी कणिक मळली की पोळी अजिबात फाटणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही. तर सगळ्या बाजूनी एकसारखी अशी ही पुरणपोळी मी लाटून घेते. पोळी लाटत असताना दुसऱ्या बाजूला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. पोळी छान अशी मी लाटून घेतलेली आहे. तर आता ही पुरणपोळी मी भाजून घेते. पहिली पोळी तव्यावरती घालण्यापूर्वी मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. तवा चांगला तापलेला आहे आणि आता साईडने थोडंसं तेल सोडते. एक बाजू झाल्यानंतर पोळी पलटवून घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेली अशी ही पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. याच्यावरून पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही तूप लावून घेतला तरी चालेल. दोन्ही बाजूनी छान तेल लावून ही पुरणपोळी मी छान अशी भाजून घेते. तर दोन्ही बाजूनी ही मस्त अशी पुरणपोळी मी भाजून घेतलेली आहे. ही पोळी तयार आहे, ही काढून घेते आणि आता याच पद्धतीने आणखीन एक पोळी करून घेते. तर या पद्धतीने तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने करू शकाल. इथे मी थोड्या प्रमाणात ही पुरणपोळी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही याच पद्धतीने जास्त प्रमाणात जरी पुरणपोळ्या केला तर अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवू शकाल. तर ही दुसरी पुरणपोळीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे आणि ही सुद्धा भाजून घेते. अगदी मऊ लुसलुशीत छान गुबगुबीत आणि अगदी टम्म फुगणाऱ्या अशा या सगळ्या पुरणपोळ्या बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने ही दुसरी पुरणपोळीसुद्धा मी भाजून घेतलेली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि आता नैवेद्याचं ताट भरूयात. तर सगळ्यात आधी ताटामध्ये मान आहे तो वरण भाताचा. यानंतर भाजी घातलेली आहे, मस्त अशी कटाची आमटी घातलेली आहे. यानंतर पुरणपोळी आहे तर दुधाची वाटी तर हवीच आणि इथे मी कुरकुरीत पांढरी शुभ्र कुरडई घातलेली आहे.
यानंतर हे तयार मोदक माझ्याकडे होते घरी आणलेले विकत, तर हे सुद्धा ताटामध्ये नैवेद्याच्या मी ठेवलेलं आहे. यानंतर मऊ लुसलुशीत अगदी गुबगुबीत अशी ही पुरणाची पोळी, तर अगदी झटपट हे पुरणपोळीचं ताट आपलं नैवेद्यासाठी तयार झालेलं आहे. ही पद्धत वापरलं तर अगदी झटपट अर्ध्या तासाच्या आत संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. तर ही पद्धत वापरून तुम्ही सुद्धा हा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.